वारं खूप सुटलंय आणि जे सुटलंय ते आपलंच आहे. आजच्या जालनाच्या सभेने हा मराठवाड्याचा भाग पूर्ण होतोय आणि पुढच्या सोळा तारखेला मी विदर्भामध्ये जातो. माझ्या नुसत्या तीन सभाने काय मिरच्या झोंबल्या बघा यांना. त्या ajit pawar मला म्हणाले, म्हणे गडी बिथरलाय, मी जाणाऱ्या ताफ्यावरती दगडफेक करा, केबल टीव्ही बंद करा, बिथरलाय कोण, मी का ते? आणि त्या सोलापूरच्या सभेमध्ये काय बोललो मी वावग, म्हणजे असभ्य भाषा वापरली. अहो तुमच्यासाठी हीच भाषा आहे. पण एक सांगून ठेवतो आपल्या सर्वांच्या साक्षीनं, खास करून या राष्ट्रवादीवाल्यांना, तुमच्याकडे जर प्रस्थापित असतील, माझ्याकडे विस्थापित आहेत. यांचं काहीच जात नाही, घरात घुसून मारतील. याला सत्ता पैसा याचा माज आलाय, माज, हा माज तुम्हाला उतरवायला लागेल. आणि आता सांगून ठेवतो, याच्या पुढे जर काळे झेंडे दाखवले त्या काळ्या झेंड्यांचे लाल बावटे होतील, एवढं लक्षात ठेवावं त्यांनी. जी भावना बोलतोय ती महाराष्ट्राची भावना आहे. मला एकच गोष्ट सांगा ajit pawar, एवढा जर दुष्काळ खुपतोय, एवढी जर लाज वाटतेय, एप्रिलमध्ये होणाऱ्या I P एलच्या मॅचेस महाराष्ट्रामध्ये बंद करणार आहात का? आज अख्खा मराठवाडा फिरलो, तिथे पश्चिम महाराष्ट्र सगळी ओरड काय असते दरवेळेला? विदर्भाकडे दुर्लक्ष, मराठवाड्याकडे दुर्लक्ष, सगळं पाणी जातो, सगळा पैसा जातो तो पश्चिम महाराष्ट्राकडे. ज्या या काँग्रेसच्या नेत्यांना ज्या पश्चिम महाराष्ट्राने इतकी वर्ष पोचलं, त्या पश्चिम महाराष्ट्रात दुष्काळ पडलेला आहे. लोक कुठे गेले ते सत्तर हजार कोटी रुपये? सिंचनावरती खर्च केला खर्च केला म्हणून सांगता, कुठे गेले? दिसत का नाही? मी आज शरद पवार साहेबांसाठी म्हणून काही प्रश्न आणले, बालिश आहेत, पोरकट आहेत. हे पवार साहेबांचंच वाक्य होतं की एकोणीसशे बहात्तर पेक्षाही भीषण दुष्काळ महाराष्ट्रामध्ये यायला पडलेला आहे. आता फक्त एवढंच मला पवार साहेबांनी सांगावं की ही अवस्था सरकारने निर्माण केली का निसर्गामुळे झाली? सिंचनाची कामं ज्यांच्याकडे होती आणि आहेत अशा सगळ्या इंजिनियर्सच्या संपत्तीचे ऑडिट करा अशी मागणी बुधाजीराव मुळीक यांनी केली होती. जर तुमच्या मनात पाप नाही, तुम्ही काहीही चुकीचे केलेले नाही असे तुम्हाला छातीठोकपणे वाटत असेल तर तुम्ही तुमच्यासह अधिकारी आणि तुमच्या चिल्ल्या पिल्ल्यांची संपत्ती जाहीर करणार का? राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पैसा खर्च झालेले तीनशे छत्तीस प्रकल्प आहेत, ते पूर्ण करण्यासाठी फक्त बारा हजार कोटी रुपये लागणार आहेत. दोन वर्षाच्या आत हे सहज शक्य होईल काय? मात्र हे तुम्ही का करत नाही माहितीये का करत नाही? तीनशे छत्तीस प्रकल्प कट्टेचा पूर्ण झाले ना तर ह्यांचे पैसे बंद होतात कंत्राटदारांकडचे. हे सगळे उ-, ऊसाचे कारखाने काढून ठेवलेत. हे कसले कारखाने? हे यांचे राजकीय अड्डे आहेत. या राजकीय अड्ड्यांना तुम्हाला दावणीला बांधले सगळ्यांना. हा एक अंक आलाय, हा मी मराठी ट्रान्सलेशन करून मी महाराष्ट्रात सगळीकडे वाटणार आहे. हा तहलकाचा अंक आहे, तहलका. आणि हा अख्खा अंक, याची कव्हर स्टोरी ही अजित पवारांवरती आहे आणि अजित पवारांच्या सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांवरती त्याची स्टोरी आहे. सत्तर हजार कोटीचा घोटाळा याच्यावरती अख्खा अंक त्यांनी काढलाय. याच्यामध्ये काही माणसं दिली आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे त्याच्यामध्येच अजय संचेती, भाजप राज्यसभा खासदार. नोव्हेंबर दोन हजार पाच पर्यंत यांच्या कंपनीचे नाव होते शक्तिकुमार एस संचेती मर्यादित. नंतर त्याचे नाव झाले एस एम एस इन्फ्रास्ट्रक्चर. शासनाच्या, शासनाचा नियम आहे की कुठल्याही कंपनीला तीन पेक्षा जास्त कामं मिळत नाहीत. यातून पळवाट काढण्यासाठी संचेतीने दोन्ही कंपन्यांच्या नावावरती कामं घेतली आणि कोट्यावधी रुपयांची कामं आतापर्यंत मिळवून घेतलेली आहेत याच इरिगेशन डिपार्टमेंटमधनं, जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. हे अजित पवारांच्या जवळचे. सतीश चव्हाण, राष्ट्रवादी विधान परिषदेवरती आमदार. दहा वर्षापूर्वी हा माणूस एक छोटा ठेकेदार होता. ajit pawar मंत्री झाले आणि यांचे भाग्य फळफळले. फक्त दोन हजार नऊ मध्ये विदर्भात याला चारशे शहात्तर कोटींची कामं मिळाली. मराठवाडा आणि इतर भागात यानं एक हजार कोटीपेक्षा जास्त कामं मिळवलेली आहेत. ही जुनी माहिती आहे याच्यात आलेली, आता नव्याची कामं माहिती नाहीत किती. संदीप बजोरिया, राष्ट्रवादी विधान परिषदेवरती आमदार, अजित पवारांच्या जवळचा माणूस म्हणून ओळखला जातो. याचे वडील एक छोटे कंत्राटदार होते. अजित पवारांनी यांना दोन हजार नऊ या एकाच वर्षात आठशे वीस कोटींची कामं दिली. नंतर ती कामं देण्यात काहीतरी गैरव्यवहार असल्याचे कळल्यावर पाचशे बत्तीस कोटींची कामं काढून घेण्यात आली. दोन हजार दहा मध्ये अजित पवारांनी याला आमदार केलं. मितेश भंगाडिया, यार साला काय आडनाव आहे, भाजपा विधान परिषदेवर आमदार. दहा वर्षापूर्वी याच्या कंपनीची वार्षिक उलाढाल होती दहा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी याच्या कंपनीची वार्षिक उलाढाल होती फक्त वीस लाख रुपये. हा तिसऱ्या श्रेणीतला ठेकेदार. गेल्या चार वर्षात सुमारे पाचशे कोटींची कामं मिळाली. लोकशाही वार्ता नावाचा दैनिक हा चालवतो आणि आपले व्यावसायिक संबंध जपतो, वाढवतो. भाजपने याला जून दोन हजार बारा मध्ये आमदार केला. अशी अनेक नावं याच्यामध्ये आहेत.